पाचगणीत गव्याच्या हल्ल्यात एक जण गंभीर जखमी, पुण्यातील खासगी रुग्णालयात उपचार सुरू. महाबळेश्वर तालुक्यात मानव वन्यजीव हल्ल्यांमधील घटनांमध्ये वाढ होताना दिसत आहे. काल सकाळी पाचगणी येथे टेबल लँड परिसरात सकाळी फिरायला गेलेल्या एका नागरिकावर गव्याने हल्ला करून गंभीर जखमी केले. हिमेश पटेल असे जखमीचे नाव आहे. त्यांना पुढील उपचारासाठी पुण्याला हलवले आहे. पाचगणी येथील टेबल लँडवर रोज सकाळी फिरायला जाणाऱ्या नागरिकांची गर्दी असते. सकाळी अशाच पद्धतीने ललित मुथा आणि हिमेश पटेल हे दोन मित्र नेहमीप्रमाणे मॉर्निंग वॉकसाठी गेले होते. त्यांना गवा तळवीजवळ दिसला. ललित मुथा यांनी आपल्या मित्राला गवा गोडवली हद्दीत मैत्री हॉटेलजवळ दिसला असल्याचेही सांगितले. नंतर वॉक करून ललित मुथा हे गोडवलीकडे गेले तर हिमेश हे टेबल लँडवरून पाचगणीकडे उताराने रस्त्याने निघाले होते. परंतु मागून अचानक या गव्याने हिमेश यांच्यावर हल्ला केला. त्यावेळी हिमेश यांनी आरडाओरडा केला. तो ऐकून मुथा तातडीने मागे वळले. हिमेश गंभीर जखमी झाल्याचे त्यांनी पाहिले. मुथा यांनी लगेच SOS ग्रुपच्या सदस्यांना बोलावले. या सदस्यांनी त्वरित अँब्युलन्स आणली आणि जखमी हिमेश पटेल यांना बेल एअरमध्ये उपचारासाठी दाखल केले. परंतु त्यांना गंभीर जखम झाल्याने वाई येथे पाठवले. तेथूनही त्यांना उपचारासाठी पुणे येथे हलवण्यात आले आहे.
बब्बन, आपको कलेक्टर साहिबा के हाथों से इनामी घर मिल रहा है.
आपका घर बहुत सुंदर होगा ना?
अरे नहीं बेटा, हम तो बहुत छोटे आदमी हैं.
चाचू, don't worry, मैं बड़ी होकर आपके लिए और सबके लिए मजबूत और सुंदर घर बना के दूंगी.
कालिका सरिया लाना मत भूलना.
कालिका TMT सरिया कंक्रीट से करे मजबूत जोड़ और भूकंप, जंग, आग से लड़कर घर को दे दीर्घायु.
कालिका सरिया, मैं भूली नहीं.
बिटिया, आप कलेक्टर?
कालिका TMT, फैसला जो मजबूत हो.